हाय हॅलो सर्वांना. चला तर ganapati बाप्पा येणार म्हटलं आहे तर आपण ganapati बाप्पाला वेगवेगळ्या प्रकारचे मोदक बनवतो, लाडू बनवतो. त्यातलीच आजची ही रेसिपी आहे ganapati बाप्पाला आवडणारे नारळाचे लाडू. नारळाचे लाडू बनवायला अतिशय सोपे आहे, नो फेल रेसिपी आहे. तुम्हीही नक्की ट्राय करा. अगदी झटपट तयार होणारे असे हे लाडू आहे. बऱ्याच लाडूंना वेळ लागतो पण नारळाच्या लाडूंना अजिबात वेळ लागत नाही आणि झटपट तयार होता. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर रेसिपी बनवूया. सर्वात आधी मी एक वाटी डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच नारळाचा किस घेतलेला आहे. तुम्ही घरच्या नारळाचे सुद्धा हे लाडू बनवू शकतात. मी हे रेडीमेड आणलेलं होतं. त्यानंतर एक वाटी मी कोमट दूध घेतलेले आहे व त्यात थोडे केसर टाकून घेतलेले आहे, म्हणजे केसराचा रंग छान येईल. त्यानंतर एका पॅनमध्ये एक चमचा गावरान तूप टाकलेले आहे व आपण आता एक वाटी किस हा थोडा त्या तुपामध्ये परतून घेऊया, म्हणजे नारळाचे लाडू खूप छान लागतील व खराब पण होत नाही असे भाजून घेतल्यामुळं. 2-3 मिनटं हा नारळाचा किस परतून घेतल्यावर त्यात आपण एक वाटी जे दूध घेतले होते ते टाकून घेऊया व अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. साखर ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण जास्त गोड लाडू चांगले लागत नाही, म्हणून मी साखरेचे प्रमाण थोडे कमी घेतलेले आहे. बघू शकता नारळाचा किस छान परतून झालेला आहे व दूध टाकल्यामुळं त्याला छान कलर पण आलेला आहे. त्यानंतर आपण त्यात अर्धी वाटी मिल्क पावडर टाकून घेणार आहोत. मिल्क पावडर ही ऑप्शनल आहे, पण मिल्क पावडर टाकल्यामुळे लाडू खूपच छान लागतात. त्याला हलवाई स्टाईल, बिकानेर स्टाईल अशी जरा टेस्ट येते. सर्व मिश्रण असे 5 मिनटं छान परतून घ्यायचे, जोपर्यंत सर्व बॅटर हे पॅनला सोडत नाही, म्हणजेच आपले हे बॅटर तयार झाले आहे लाडू बनवण्यासाठी असे आपण समजून घ्यायचे. बघू शकता अजून 1-2 मिनिटांनंतर आपले हे बॅटर रेडी होऊन जाईल. 7-8 मिनटं मी छान परतून घेतलेले आहे. आता आपलं हे बॅटर लाडू बनवण्यासाठी तयार झालेले आहे. थोडे कोमट झाल्यावर आपण याचे छान असे छोटे छोटे लाडू बनवून घेऊया व थोडा मी डेसिकेटेड कोकोनट हे छान असे लाडूला लावून घेतलेले आहे, त्यामुळे लाडू खूपच छान दिसतो. बघू शकता किती सुंदर दिसत आहे आपला लाडू.
अशा प्रकारे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहे व त्याला डेकोरेशन म्हणून मी थोडे एक एक केसर लावून घेतलेले आहे. आपले सुंदर अशी छान झटपट तयार होणारे नारळाचे लाडू तयार झाले आहे. एकदम कमी वेळात ही रेसिपी तयार होते. गणपती बाप्पाकरता ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. झटपट आणि सुंदर अशी ही नारळाचे लाडू आपले रेडी झालेले आहे.